स्टुडंट, मी तुमचा लाडका शुभम. आज आपल्या लेक्चरमध्ये अनिता व्यास मॅमनी आपल्याला जे काही शिकवले आहे जे अतिउत्तम आपल्या शरीरासाठी, की आपण ध्यान शांती कशी केली पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आज जीवनात आपण संघर्षाच्या काळात चालत असताना आपल्या मनामध्ये विचार भरपूर चालतात, पण काही जे विचार आहेत ते माणसाला डिस्ट्रॅक्ट करत असतात. त्यामुळे आपण दररोज सकाळी एक सकारात्मक विचार बी केला पाहिजे. आणि एक चिंतक म्हणून मी तुम्हाला सांगतो की सकाळी सकाळी आपण उठून ध्यान केलं पाहिजे. तर ध्यान कसं केलं पाहिजे मित्रांनो, की आपण सकाळी उठायचं, आपल्या एकदम शांत मनाने सूर्याचा प्रवाह आपल्या अंगावर घ्यायचा, आपण सकाळी सकाळी वर येऊन बसायचं आणि शांत डोळे लावायचे आणि आपल्या आई वडिलांना विचारायचं की मी खरोखरच आज ह्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण काय करतोय काय नाही करत आहे ह्या गोष्टींचा आपण ह्या विचार केला पाहिजे. विचार केला की मग आपलं मन रिलॅक्स व्हायचं, सर्व सकारात्मक विचार आपण घेत चालायचे पुढे. आपल्या मनात जे असेल ते सर्व एक साईडला ठेवायचं आणि डोळे शांततेने पाच मिनिटं तरी आपण शांततेचा प्रयोग घेत असायचा. आज व्यास मॅमने आपल्याला जे पण काही शिकवलेले त्याच्यामध्ये आज असं आहे की व्यास मॅमनी असं सांगितलं की जे विचाराने माणूस खुचत चाललेला आहे, माणूस जास्तीत जास्त कोणत्याही गोष्टीला असू तो जास्त विचार करतो आणि विचाराने माणूस खचून जातो. त्या गोष्टीला खचून न जाता नवीन प्रकारे आपलं जीवन कसं जगावे या मॅडमनी ते सांगितलेले आहे. आत्मी अतिविश्वास आणि आत्मकथा यामध्ये बदल सांगितलेला आहे. तसंच मॅमनी आज जीवनाचे आलेख स्वतः लिहा असे बी काही गोष्टी सांगितल्या. सकारात्मक विचार करा, ईश्वरांची दृष्टी श्रद्धा ठेवा आणि अंधश्रद्धेला मानू नका, नकारात्मक विचार करू नका. चिंतन मन ध्यान निसर्ग ध्यानी संगीत इतर अभ्यासातून मन जिंकून घ्या. तुम्हाला तुमच्या जीवनाचा शिल्पकार असे बी त्यांनी सांगितले. संगीत ही एक अति उत्तम उपचार आहे जीवनामध्ये. आपण जीवनात असताना संगीत हे माणसाने ऐकलं पाहिजे ऐकलं पाहिजे, ते माणसाने पुढे घेऊन गेलं पाहिजे. संगीत हे असे कोणते बी नवीन आलेले प्रकारामधले संगीत नाही, तर जुन्या काळातले चाललेले आपल्या जे मोटिवेशनच आपण संगीत म्हणतो ते माणसाने सकाळी सकाळी ऐकले पाहिजे. त्यामुळे माणसाचा जो मनाचा विचार करण्याची क्षमता असते तो बदलत चालते मित्रांनो. त्यानंतर बदललेल्या जगात सातत्याने स्पर्धा टिकवणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये स्टुडंटनी भाग घेतला पाहिजे. तो कसा घेतला पाहिजे, तर जीवनामध्ये येत असलेल्या प्रत्येक लढ्याला त्यांनी समोर गेलेले पाहिजे. या साऱ्या गोष्टी आज व्यास मॅमनी आपल्याला याच्यामध्ये शिकवलेले. त्याच मॅमनी त्यांच्या स्वतःनी लिहिलेले एक पुस्तक आहे, त्याचे नाव आहे परफेक्ट सेल्फी असे या पुस्तकाचे नाव आहे. तुम्ही स्टुडंटनी पुरेपूर हे पुस्तक वाचावे. मॅडमनी आपल्याला सर्वांना हे पुस्तक प्रोव्हाइड केलेले, त्यांच्या पर्सनल त्यांनी तयार करून एक आपल्याला पाठवले. तसेच आणखीन एक पुस्तकाचे नाव आहे, मी ते पुस्तकाचे नाव पण सांगतो, चिंतन या पुस्तकाचे नाव आहे. तर या पुस्तकाचे जे लेखक आहेत डॉक्टर अशोक गोपाळ देशपांडे यांनी आपल्याला या पुस्तकामध्ये कसं सकारात्मक विचार केले पाहिजे आणि या विचारांनी कसं चाललं पाहिजे या साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला शिकवलेले. तर मित्रांनो, मी माझे असे दोन शब्द मॅडमच्या सांगून मी माझे संपवतो शब्द. मला जर काही चुकीचं बोलल्या गेले असेल तर मला माफी मिळावी व जीवनात विचारांचा देवाणघेवाण करावे अशी माझी सर्वांना विचार आहे व एक प्रार्थना आहे. Thank you.